मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून शिवसेनेच्या संदर्भातील सर्वात मोठी बातमी. राज्यात शिवसैनिकांचा जल्लोष, तर उद्धव ठाकरे यांना पुन्हा एकदा सर्वात मोठ्या विजयाला गवसणी. ठाकरे महाराष्ट्राचे पुन्हा एकदा किंग म्हणून आले पुढे. मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया राज्याच्या राजकारणातील या घडीची सर्वात मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये नेमकं काय घडलंय उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी आणि महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांसाठी? सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंचा विजय, तर एकनाथ शिंदे शहांच्या भेटीला दिल्लीत रवाना. पहाटे पहाटेच घेतली भेट. मित्रांनो, काय घडतंय सविस्तर जाणून घेऊया. देशाच्या राजकारणाला अतिशय मोठी कलाटणी देणारी शिवसेनेच्या बाबतीतली महत्वाची घडामोड. मित्रांनो, आपण जर कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर आपण नक्कीच खाली प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. कडवट निष्ठावान शिवसैनिक आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अशी कमेंट करायला देखील आपण विसरू नका, ही आपणास नम्र विनंती. मित्रांनो, नक्कीच खाली प्रतिक्रिया द्या. आता येऊया आपल्या महत्वाच्या बातमीकडे. मित्रांनो, शिवसेनेच्या बाबतीतला निकाल लागणार आणि लागणार, उद्धव ठाकरेंना यश मिळणार या प्रकारच्या बातम्या गेल्या 6 महिन्यांपासून प्रसार माध्यमावरती, वेगवेगळ्या यूट्यूब चॅनलवरती आपण पाहत आलो आहोत. उद्धव ठाकरेंच्या बाजूने 99% निकाल लागणार आणि उद्धव ठाकरेंच्या हाती शिवसेना धनुष्यबाण चिन्ह लागणार या प्रकारच्या बातम्या आपण गेल्या 6 महिन्यापासून ऐकत होतो. अखेर मित्रांनो, त्यावरती शिवसेना उद्धव ठाकरे यांचा विजय होतोय. नेमकं काय घडलंय आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कुणाला किती वर्षाची बंदी? शिवसेना शिंदे गटाला कायमची बंदी येऊ शकते. त्यांच्याकडचं पक्ष आणि चिन्ह देखील उद्धव ठाकरेंच्या हातात आल्यामुळे पक्षावर कायमची बंदी तसंच पक्षाला नवं चिन्ह, या सगळ्या घडामोडी आपण अवघ्या 2 मिनिटांमध्ये पुढच्या मिनिटात जाणून घेऊया. मित्रांनो, सुप्रीम कोर्टातली लढाई आता अंतिम टप्प्यामध्ये होती. या लढाईकडे महाराष्ट्राचे, मुंबईकरांचे, मराठी माणसांचे आणि लाखो शिवसैनिकांचं म्हणणं अतिशय रास्त होतं आणि अगदी डोळे लागून शिवसैनिक बसले होते. निकाल शिवसेनेच्या बाजूने येईल, शिवसेना जिंकेल, महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा भगव्याचं राज्य येईल, पुन्हा एकदा शिवछत्रपतींचं शिवशाही निर्माण होईल, यासाठी शिवसेनेच्या पाठीमागे बहुतांश लोक होते. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे 2 तुकडे केले गेले. ठाकरेंची शिवसेना ठाकरेंना संपवण्यासाठी वेगवेगळ्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्लॅनिंग रचलं गेलं. परंतु मित्रांनो, सध्या मात्र या सगळ्या घडामोडी महाराष्ट्रासाठी खूप नवीन नव्हत्या. ठाकरेंना या अगोदर खूप मोठ्या घडामोडींना सामोरं जावं लागलं होतं. ज्यांना ज्यांना मोठं केलं होतं त्याच लोकांनी पक्षासोबत, शिवसैनिकांसोबत गद्दारी केली होती.
नवनवे तर त्या गद्दारीचा आपल्या कपाळावरती शिक्का मारून घेतला होता, आम्ही गद्दार आहोत असं लिहिलं गेलं होतं. मित्रांनो, त्यांनी गद्दारी करत शिवसेनेची साथ सोडली होती, उद्धव ठाकरेंची साथ सोडली होती, शिवसेना प्रमुखांची साथ सोडली होती. मात्र आपण पाहतोय लोक जनतेच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय. मित्रांनो, हीच लढाई ठाकरेंची शिवसेना फोडली, ठाकरेंचा पक्ष चिन्ह गेलं आणि याच बाबतीमध्ये आता सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंची बाजू अतिशय प्रामाणिकपणे शिवसेनेचे वकील असणारे कपिल सिब्बल हे मानताना दिसत आहेत. त्यांच्याकडूनच आलेली ही महत्वाची अपडेट म्हणजे मित्रांनो, इथे आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दमदार शानदार विजय होतोय. शिवसेना जिंकते, ठाकरेंच्या हाती शिवसेना पुन्हा येते, पक्ष आणि चिन्ह पुन्हा उद्धव ठाकरेंच्या हातात बसणार आहे. फक्त आणि फक्त बिहार राज्याच्या निवडणुकांकडे सबंध देशाचं लक्ष लागलंय. बिहारमध्ये जर भाजपला खूप मोठा दणका बसला तर इकडे मात्र महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंना आणि अजित पवारांना सत्तेच्या बाहेर भाजपा 100% फेकून देते. कारण की त्यांच्यामुळेच भाजपचं नाव खराब झालंय. भाजपने शिवसेना फोडली, भाजपने नेते फोडले, अशा प्रकारची महाराष्ट्रामध्ये एक संदेश गेलाय. मग या दोन पक्षांना सोबत न ठेवता जर केंद्र सरकार वाचवायचं असेल तर पुन्हा आपल्याला महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंकडे जावं लागेल असं भाजपच्या बहुतांश नेत्यांना वाटते. नितीन गडकरी यांना देखील आता वाटू लागलंय. आपले कार्यकर्ते जपा, आपले शिवसैनिक, आपले नेते जपा असं उद्धव ठाकरे वारंवार सांगत होते. त्याचं हेच कारण होतं की उद्धव ठाकरे यांना भाजपा जवळ करू पाहते. याचं महत्वाचं उदाहरण म्हणजे सुप्रीम कोर्टात निकाल बदलतोय. सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश असणारे भूषण गवई हा निकाल शिंदेच्या शिवसेनेच्या विरोधात देत आहेत. कारण हे तसंच आहे, सत्याच्या बाजूने निकाल देणं हे काही अवघड नसतंय, ते सगळ्यात सोपी गोष्ट असते. म्हणूनच हा निकाल उद्धव ठाकरे यांच्या बाजूने लागणार हे आता जवळजवळ सर्वांनाच माहीत झाले. यामुळे एकनाथ शिंदे महाराष्ट्रातून भल्या पहाटे दिल्ली गाठतायत. दिल्लीमध्ये जाऊन महाराष्ट्रातल्या जागांवरती चर्चा होते, अशी चर्चा बाहेर रंगते. मात्र प्रामुख्याने अमित शहाजी आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये चर्चा होते तर कशामध्ये होते? मेन चर्चा होते शिवसेनेचं पक्ष आणि चिन्ह कसं आपल्याकडे राहील या बाबतीमध्ये एकनाथ शिंदे भेटण्यासाठी अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांना जाऊन वारंवार जाऊन भेटतायत. आपल्याकडे सगळं कसं राहील, आपल्याकडे सगळं का राहिले, कोणत्या बाबी घेतल्यानंतर हे आपल्याकडे राहील. मात्र भाजपा सध्या त्यांना वेट अँड वॉचच्या भूमिकेत ठेवते, होल्डवर ठेवते. कारण की बिहारचा निकाल जर विरोधात लागला तर एकनाथ शिंदेना जवळ भाजपा करणार नाही, मुंबई महापालिकेत देखील नाही, महाराष्ट्राच्या कोणत्याच युतीमध्ये यांना सोबत घेणार नाही. कारण की लोकांच्या मनात काय चाललंय, बिहारचा मूड सांगेल, महाराष्ट्राचं राज वेगवेगळ्या निवडणुका सांगतील, महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका सांगतील की नेमकं महाराष्ट्राच्या मनात काय चाललंय. त्यामुळे इकडे एकनाथ शिंदे दिल्ली दौऱ्यावरती जात आहेत, दिल्लीमध्ये जाऊन बैठका घेत आहेत, अमित शहाजींना भेटतायत, नरेंद्र मोदीजींना भेटतायत. कारण तसंच आहे की आपल्याकडचा पक्ष आणि चिन्ह उद्धव ठाकरे यांच्या हातात जर गेला तर आपला पक्ष शिल्लक राहणार नाही. पक्षातील सगळे नेते, सगळे आमदार, सगळे मंत्री, सगळे लोक निघून जातील आणि शेवटी मात्र खूप मोठा जबर हादरा बसेल, पक्षच संपून जाईल. नवा पक्ष स्थापन करायला कार्यकर्ते नसतील, नेते नसतील, अशी गत होऊ शकते. यामुळे एकनाथ शिंदेची दिल्लीवारी दर शिवसेनेच्या निकालाच्या वेळेच्या अगोदर एकनाथ शिंदे दिल्लीला जाऊन आपल्या निकालामध्ये काय होईल याची बाजू मांडण्याचा प्रयत्न करतात. मात्र सुप्रीम कोर्ट वेगळं, सरकार वेगळं, या दोन बाजू वेगवेगळ्या आहेत. हे नेत्यांना कधी समजणार असं सांगितलं जात आहे. त्यासाठी मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला त्यांचा पक्ष शिवसेना, त्यांचं धनुष्यबाण चिन्ह आणि त्यांची संपूर्ण अख्खी शिवसेना पुन्हा एकदा त्यांच्या हातामध्ये दिली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे एकनाथ शिंदेची शिवसेना, त्यांचे नेते, त्यांचे आमदार बिथरल्यागत वागतायत असं सध्या बोललं जाते. भाजपचा देखील त्यांना पाठिंबा नाहीये. भाजप देखील त्यांच्या विरोधात वागताना दिसते. भाजपला देखील हे आता नकोय, सगळं भाजपला हे आता नकोय. त्यामुळे भाजपाच्या अंगावरती सगळे हे पक्ष फोडण्याचं जे षडयंत्र आहे भाजपने आखलंय, भाजपचं नाव खराब झालंय. त्यामुळे भाजपा स्वतःला सावरण्यासाठी, स्वतःचा पक्ष चांगला करून घेण्यासाठी या दोन्ही नेत्यांना सत्तेच्या बाहेर कोणत्याही क्षणी ढकलू शकते. त्यांची आमदार मात्र भाजपात घेऊन हा मोठा प्लॅन रचला जाऊ शकतो. हीच या घडीची सर्वात मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा शिवसेना ठाकरेंच्या हाती, तर शिंदे सेनेला पक्षाला नवीन नाव, नवचिन्ह मिळण्याची दाट शक्यता 12 तारखेला. बघूया नवीन काय होते. धन्यवाद.